भाडे तत्वावर देण्यास आपल्या सर्वांची सर्वांनी एकजूट होऊन विरोध करण्याची तयारी आहे का? अगदी जोरात विरोध करायची तयारी आहे का? अगदी प्राणांतिक लढाई लढाई तुमची तयारी आहे का? कारखान्याच्या गेटवर जाऊन बंद करण्याची तुमची तयारी आहे का? चेअरमनच्या दारात जाऊन त्याला अडवायची तयारी आहे का? संचालक मंडळाच्या घराच्या बाहेर काढून त्याला अडवायची तुमची तयारी आहे का? तुमच्या हक्काचा कारखाना तुमच्या ठेवायची तुमची तयारी आहे का? या कारखान्याचा मालक व्हायची तुमची तयारी आहे का? आणि या कारखान्याचा ताबा घ्यायची तुमची तयारी आहे का? आणि ती असेल तरच आपण पुढच्या काळामध्ये आपली संस्था आपण वाचवू शकतो. कारण ही संस्था वाचवण्यासाठीची जी लढाई आहे ती लढाई ही काय थोडी थोडकी असणार नाही आणि वेगवेगळ्या पातळीवरती ही लढाई आपल्याला लढावी लागणार. आज जो ठराव तुम्ही हात उंचावून केलेला आहे हा ठराव उद्याच्या कायदेशीर लढाईमध्ये सगळ्यात महत्वाचा काल सर्वात महत्वाची गोष्ट असेल. या ठरावाच्या आधारावरतीच उद्याचा हे कारखाना आपण वाचवू शकणार. कारण खोटं दप्तर तयार करण्यात आपले साहेब पटाईत आहेत. प्रत्येक वेळी खोट्या दप्तराचा, खोट्या कागदपत्राचा आधार घेऊन सरकारची, सभासदांची, बँकांची, सर्वांची दिशाभूल त्यांनी आजपर्यंत केलेली. त्यामुळं मी आवर्जून हा ठराव मांडला. विरोध करायचा आहे म्हणजे अगदी निकराचा शेवटची लढाई म्हणून ही विरोध करा, कारण उद्या तीन पातळीवरती आपल्याला ही लढाई लढावी लागणार. एक, गुरुजींनी मगाशी सांगितलं तसं अगोदर न्यायालयामध्ये जावं लागेल, न्यायालयीन प्रक्रिया सुरू करून त्यामध्ये आपल्याला तिथं स्टे घेता येते का त्याबद्दल आपल्याला कामकाज करावं लागेल. दुसरी गोष्ट, प्रशासकीय पातळीवरती मग राज्याचे मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, सहकार मंत्री असतील, अर्थमंत्री असतील, एम एस सी बँक असेल, साखर आयुक्त असतील, साखर संचालक असतील, त्यांच्या पातळीवरती जाऊन आपल्याला ही लढाई लढावी लागणार आहे. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्वाची लढाई, आपलं घर वाचवण्याची, आपलं कारखाना वाचवण्याची लढाई ही कारखान्याच्या गेटवरती आणि गावागावातल्या रस्त्यावरती आपल्याला लढावी लागणार आहे. आणि या तिन्ही लढाईला आपण त्या चेअरमनला पुरून उरलो तरच आपला हा कारखाना शिल्लक राहणार आहे. या सगळ्याची जाणीव आपण येणाऱ्या काळामध्ये ठेवावी आणि या लढाईसाठी सज्ज व्हावं. कारण आपल्या सर्वांचा विचार घेईपर्यंत मी देखील बाबा आपल्या आपलं जे मत असेल त्या मताशी मी सहमत आहे, मी अगोदर सांगितलं. वैयक्तिक माझं मत तुम्ही मला विचारलं तर जे तुम्ही जे मांडलं तेच माझं मत असणार होतं. परंतु लढण्यासाठी कोणत्याही एक, दोन, चार किंवा ह्या व्यासपीठावरच्या दहा माणसांनी ठरवून ही लढाई होऊ शकत नाही. कारण ही संस्था उभं राहताना जसे हजारो हात त्यामध्ये लागलेले आहेत तशाच पद्धतीने ही संस्था वाचवण्यासाठी देखील हजारो हातांची गरज आहे. आजची या मीटिंगमध्ये आपण प्रमुख समजा काय शंभर, दोनशे, तीनशे लोक आहोत, उद्याच्या ज्या काही लढाई असतील त्या लढाईमध्ये आपल्याला एकच विनंती असणार आहे की आपण एकटं येत असताना आपल्याबरोबर चार लोक सोबत असावी लागणार. मग ते गेटवरती जाऊन आत्ता देखील फोन येतोय कारखान्यावरून की बाबा त्या ताबा जे घेणार आहेत किंवा जी कोण संस्था चालवा घेणार आहेत सर, त्यांची लोक येत आहेत, आज येणार आहेत आणि कदाचित आजच ताबा आहे असे पण फोन येत. मग काल परवा जी बिलं झाली त्या बिलाचे पैसे देखील त्या उद्योजकाकडूनच घेतले असं पण आहे. आता आपल्याला तर समोर प्रत्यक्ष वस्तुस्थिती माहीत नाही, पण जी माहिती मिळते ती तशी आहे. जर उद्या ताबा घ्यायची वेळ जर आली आणि ताबा घेण्यासाठी जर कोण सर तिथं येणार असेल तर मगाशी नाना म्हणले तसं पहिलं गेटवर जाऊन रोखायचं काम आपल्याला करावं. तो जो ताबा घेतोय याला येतोय त्याला तिथनं हुसकावून लावावं लागेल, कारण बाबा तू या संस्थेचा मालक नाही, या संस्थेचे आम्ही मालक आहोत आणि आमच्या सर्वांना विश्वासात घेतल्याशिवाय तुला ते करता येणार नाही. आज मी आता भरपूर वेळ झालाय त्यामुळे जास्त बोलणार नाही, काही महत्वाचे मुद्दे मी मांडतोय. सर्वप्रथम या संस्थेचे संस्थापक आदरणीय स्वर्गीय वसंतदादा त्यांच्यासोबत काम करताना सुरुवातीचे आपले नेते स्वर्गीय औदुंबरांना असतील, यशवंत भाऊ असतील, पुरोहित भाऊ असतील, बाळासाहेब भाऊ देशमुख असतील, गोरखतात्या ताड असतील, ही सर्व ज्येष्ठ मंडळी ह्या सगळ्यांनी आणि त्यांच्यासोबत काम करायला आणि आज हयात असणारे गुरुजी असतील, ताड नाना असतील, खरडकर साहेब आहेत. मगाशी गुरुजींनी उल्लेख केला आमच्या वडिलांचा की बाबा त्यांनी तो कारखाना जिथून उचलून आणला तिथून उचलून आणताना पासून ते उभारणीपर्यंत त्यांनी चोवीस तास त्या ठिकाणी रक्त सांडायचं काम केलं, घाम गाळायचं काम केलं, अगदी प्रपंचाकडे सुद्धा लक्ष न देता त्या गोष्टी त्यांनी केल्या. आणि म्हणूनच ती तळमळ आमच्यामध्ये आहे की गुरुजी तुम्ही ज्या वेळेस ते माळरान वसंतदादांना विकत घेऊन दिलं संस्थेसाठी आणि आमचे वडील ते कारखाना तिथं उभा करत होते त्यावेळेस त्यांना दुपारचा डबा पोचवायचं काम आम्हीच करत होतो. बाळवणीच्या शाळेला जाताना डबा घेऊन तिथं जाऊन पोच करायचा. एवढ्या त्या आमच्या पण त्या भावना तशा जोडलेल्या आहेत आणि आपल्या ह्या भावना जोडलेल्या असताना ही संस्था कोणातरी माणसाला पस्तीस वर्षासाठी भाडेतत्वावर द्यायचं, पस्तीस वर्ष देणारही राहत नाही आणि घेणारही राहत नाही. सरांनी सांगितलं मगाशी तळगे सरांनी, आणि तुम्हाला काय अधिकार आहे?
त्यांचा पोर
मला त्यांना विचारायचं आहे की बाबा तुमची निवड पाच वर्षासाठी केली, त्यातील दोन वर्षे संपलेले, तुम्हाला कायद्यानं अधिकार अजून तीन वर्षाचा तुमच्याला विश्वस्त म्हणून जबाबदारी. आज तीन वर्षे तुमची जबाबदारी असताना तुम्ही पस्तीस वर्षाचा हिसाब घेतायच काय सर?
अहो त्यांचं पोरगा नको
एवढी काळजी तुम्ही का करताय?
पोरगा नको
मग नाना, ही संस्था तुम्ही उभा केली, गुरुजी तुम्ही सर्वांनी मिळून आपण उभा केली, ही संस्था नक्की तुमच्या लेकराबाळासाठी उभा केली का जी कोण उद्योजक येणार आहे त्याच्या लेकराबाळासाठी उभा केली, ही सवाल आता खरं तर उभा राहील. त्यामुळं आपण उद्याच्या काळामध्ये अजून बी ते तपासताय, अजून बी लोकांवर दबाव टाकताय. जी लोक आज आले त्यांचा बघायला बाहेर माणसं आहेत. परवा आम्ही एक पत्र देण्यासाठी आयुक्ताला म्हणून एक शंभर दोनशे सह्या आम्ही अचानकपणे गोळा केल्या एक दोन तासामध्ये आणि एक पत्र नॉमिनल आम्ही आयुक्ताला किंवा ह्या गोष्टीला आमचा विरोध आहे म्हणून ते एक प्राथमिक पत्र आम्ही दिलं. तर त्या सह्या केलेल्या लोकांच्या घरोघर कालपासून माणसं की तुम्ही सह्या माघारी देता का, तुम्ही सह्या माघारी देता का. म्हणजे आज इतकी दयनीय अवस्था होऊन ही संस्था तुम्ही पस्तीस वर्षासाठी देत असताना देखील तुम्हाला ही संस्था सोडण्याचा मोह होत नाही. आज विष्णुभाऊ तुम्ही मगाशी मुद्दा मांडला आमच्या अनामत रकमेचं काय, अनामत रकमा त्या लोकांना सभासद करावं म्हणून गेली सहा वर्ष झाला आपण साखर संचालकाकडे लढतोय, परंतु त्यांना ते सभासद घेऊन काय करून घ्यायला तयार नाही. पण मागच्या पंधरवाड्यामध्ये चंद्रभागेवरती आपल्या कारखान्यावरती चेअरमन साहेबांनी ज्या त्या गावातील विश्वासू माणसं बोलवली, ती जी काय एक पंधरा हजार लोकांची अनामत लोकांची यादी आहे आणि त्यामध्ये कोण आपले विश्वासू आहेत त्या लोकांच्या खुणा करून घेतल्या, बाबा ह्या लोकांना आपण यांचे साडेसात हजार रुपये पूर्ण आहेत आणि आपले विश्वास. म्हणजे माणूस म्हणतोय ना ते आता की सगळं सोडून दिलं, सगळं पस्तीस वर्षासाठी द्यायला लागला, तरी देखील अजून तुम्ही आपला कोण आणि परका कोण ह्याच्याच खुणा करून घेताय लोक. आणि ही सगळी लोक दादानी कमावलेली, त्या यादीत असणारा प्रत्येक माणूस हा वसंतदादाचा शिलेदार आहे. तुला कोणाची जरी ओळख नसली तर ही सगळा वसंतदादाचा परिवार आहे, ह्याची जाणीव आपण ठेवा. मी त्यांना देखील हात जोडून विनंती करणार, स्वर्गीय वसंतदादांनी या माळरानावरती मोठ्या कष्टानं सर्व सहकाऱ्यांच्या मदतीनं आपल्या सर्वांच्या ताकदीनं शक्तीनं पैशानं ही जी काय नंदनवन फुलवलेलं आहे, हे कोणाच्याही घशात तुम्ही घालू नका. तुमच्या वडिलांनी खूप कष्ट करून खूप यातना भोगून आणि सर्वांच्या मदतीने संस्था उभा केलेली आहे, तर या संस्थेला भाड्यानं देऊन एवढं मोठं महापाप तुम्ही करू नका. या सभासदामध्ये अकरा हजार सभासद आहेत. जर संस्था चालवणं तुम्हाला आता शक्य राहिलेलं नसेल तर आपण बाजूला व्हा. ह्या अकरा हजारापैकी कोणीही माणूस पुढे येऊन ही संस्था सक्षमपणे चालवू शकतो. जर तुम्हाला येत नाही याचा अर्थ कोणालाच येत नाही असा होऊ शकत नाही. आज जर जो माणूस कारखाना घेणार आहे त्या माणसाला ही संस्था घ्यायला लागला एखादी गोष्ट भाडे तत्वावर देण्यास आपल्या सर्वांची सर्वांनी एकजूट होऊन विरोध करण्याची तयारी आहे का?
अगदी जोरात विरोध करायची तयारी आहे का? अगदी प्राणांतिक लढाई लढाई तुमची तयारी आहे का? कारखान्याच्या गेटवर जाऊन बंद करण्याची तुमची तयारी आहे का? चेअरमनच्या दारात जाऊन त्याला अडवायची तयारी आहे का? संचालक मंडळाच्या घराच्या बाहेर काढून त्याला अडवायची तुमची तयारी आहे का? तुमच्या हक्काचा कारखाना तुमच्या ठेवायची तुमची तयारी आहे का? या कारखान्याचा मालक व्हायची तुमची तयारी आहे का? आणि या कारखान्याचा ताबा घ्यायची तुमची तयारी आहे का? आणि ती असेल तरच आपण पुढच्या काळामध्ये आपली संस्था आपण वाचवू शकतो. कारण ही संस्था वाचवण्यासाठीची जी लढाई आहे ती लढाई ही काही थोडी थोडकी असणार नाही आणि वेगवेगळ्या पातळीवरती ही लढाई आपल्याला लढावी लागणार. आज जो ठराव तुम्ही हात उंचावून केलेला आहे हा ठराव उद्याच्या कायदेशीर लढाईमध्ये सगळ्यात महत्वाचा काळ, सर्वात महत्वाची गोष्ट असेल. या ठरावाच्या आधारावरतीच उद्याचा हे कारखाना आपण वाचवू शकणार, कारण खोटं दप्तर तयार करण्यात आपले साहेब पटाईत आहेत. प्रत्येक वेळी खोट्या दप्तराचा, खोट्या कागदपत्राचा आधार घेऊन सरकारची, सभासदांची, बँकांची, सर्वांची दिशाभूल त्यांनी आजपर्यंत केली. त्यामुळं मी आवर्जून हा ठराव मांडला. विरोध करायचा आहे म्हणजे अगदी निकराचा शेवटची लढाई म्हणून ही विरोध करा, कारण उद्या तीन पातळीवरती आपल्याला ही लढाई लढावी लागणार. एक, गुरुजींनी मगाशी सांगितलं तसं अगोदर न्यायालयामध्ये जावं लागेल, न्यायालयीन प्रक्रिया सुरू करून त्यामध्ये आपल्याला तिथं स्टे घेता येते का त्याबद्दल आपल्याला कामकाज करावं लागेल. दुसरी गोष्ट, प्रशासकीय पातळीवरती मग राज्याचे मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, सहकार मंत्री असतील, अर्थमंत्री असतील, एम एस सी बँक असेल, साखर आयुक्त असतील, साखर संचालक असतील, त्यांच्या पातळीवरती जाऊन आपल्याला ही लढाई लढावी लागणार आहे. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्वाची लढाई, आपलं घर वाचवण्याची, आपलं कारखाना वाचवण्याची लढाई ही कारखान्याच्या गेटवरती आणि गावागावातल्या रस्त्यावरती आपल्याला लढावी लागणार आहे. आणि या तिन्ही लढाईला आपण त्या चेअरमनला पुरून उरलो तरच आपला हा कारखाना शिल्लक राहणार आहे. या सगळ्याची जाणीव आपण येणाऱ्या काळामध्ये ठेवावी आणि या लढाईसाठी सज्ज व्हावं. कारण आपल्या सर्वांचा विचार घेईपर्यंत मी देखील बाबा आपल्या आपलं जे मत असेल त्या मताशी मी सहमत आहे, मी अगोदर सांगितलं. वैयक्तिक माझं मत तुम्ही मला विचारलं तर जे तुम्ही जे मांडलं तेच माझं मत असणार होतं, परंतु लढण्यासाठी कोणत्याही एक दोन चार किंवा ह्या व्यासपीठावरच्या दहा माणसांनी ठरवून ही लढाई होऊ शकत नाही. कारण ही संस्था उभं राहताना जसे हजारो हात त्यामध्ये लागलेले आहेत तशाच पद्धतीने ही संस्था वाचवण्यासाठी देखील हजारो हातांची गरज आहे. आजची या मीटिंगमध्ये आपण प्रमुख समजा काय शंभर दोनशे तीनशे लोक आहोत. उद्याच्या ज्या काही लढाई असतील त्या लढाईमध्ये आपल्याला एकच विनंती असणार आहे की आपण एकटं येत असताना आपल्याबरोबर चार लोक सोबत असावी लागणार आहे. मग ते गेटवरती जाऊन आत्ता देखील फोन येतोय कारखान्यावरून की बाबा त्या ताबा जे घेणार आहेत किंवा जी कोण संस्था चालवा घेणार आहेत सर, त्यांची लोक येत आहेत, आज येणार आहेत आणि कदाचित आजच ताबा आहे असे पण फोन येत. मग काल परवा जी बिलं झाली त्या बिलाचे पैसे देखील त्या उद्योजकाकडूनच घेतले असं पण आहे. आता आपल्याला तर समोर प्रत्यक्ष वस्तुस्थिती माहीत नाही, पण जी माहिती मिळते ती तशी आहे. जर उद्या ताबा घ्यायची वेळ जर आली आणि ताबा घेण्यासाठी जर कोण सर तिथं येणार असेल तर मगाशी नाना म्हणले तसं पहिलं गेटवर जाऊन रोखायचं काम आपल्याला करावं. तो जो ताबा घेतोय याला येतोय त्याला तिथनं हुसकावून लावावं लागेल, कारण बाबा तू या संस्थेचा मालक नाही, या संस्थेचे आम्ही मालक आहोत आणि आमच्या सर्वांना विश्वासात घेतल्याशिवाय तुला ते करता येणार नाही. आज मी आता भरपूर वेळ झालाय त्यामुळे जास्त बोलणार नाही, काही महत्त्वाचे मुद्दे मी मांडतोय. सर्वप्रथम या संस्थेचे संस्थापक आदरणीय स्वर्गीय वसंतदादा त्यांच्यासोबत काम करताना सुरुवातीचे आपले नेते स्वर्गीय औदुंबरांना असतील, यशवंत भाऊ असतील, पूर्वज भाऊ असतील, बाळासाहेब भाऊ देशमुख असतील, गोरखतात्या ताड असतील, ही सर्व ज्येष्ठ मंडळी ह्या सगळ्यांनी आणि त्यांच्यासोबत काम करायला आणि आज हयात असणारे गुरुजी असतील, ताड नाना असतील, खरडकर साहेब आहेत. मगाशी गुरुजींनी उल्लेख केला आमच्या वडिलांचा की बाबा त्यांनी तो कारखाना जिथून उचलून आणला तिथून उचलून आणताना पासून ते उभारणीपर्यंत त्यांनी चोवीस तास त्या ठिकाणी रक्त सांडायचं काम केलं, घाम गाळायचं काम केलं, अगदी प्रपंचाकडे सुद्धा लक्ष न देता त्या गोष्टी त्यांनी केल्या. आणि म्हणूनच ती तळमळ आमच्यामध्ये आहे की गुरुजी तुम्ही ज्या वेळेस ते माळरान वसंतदादांना विकत घेऊन दिलं संस्थेसाठी आणि आमचे वडील ते कारखाना तिथं उभा करत होते त्यावेळेस त्यांना दुपारचा डबा पोचवायचं काम आम्हीच करत होतो. बाळणीच्या शाळेला जाताना डबा घेऊन तिथं जाऊन पोच करायचा. एवढ्या त्या आमच्या पण त्या भावना तशा जोडलेल्या आहेत आणि आपल्या ह्या भावना जोडलेल्या असताना ही संस्था कोणातरी माणसाला पस्तीस वर्षासाठी भाडेतत्वावर द्यायचं, पस्तीस वर्ष देणारही राहत नाही आणि घेणारही राहत नाही. सरांनी सांगितलं मगाशी तळगे सरांनी. आणि तुम्हाला काय अधिकार आहे?
त्यांचा पोर
मला त्यांना विचारायचं आहे की बाबा तुमची निवड पाच वर्षासाठी केली, त्यातील दोन वर्षे संपलेले, तुम्हाला कायद्यानं अधिकार अजून तीन वर्षाचा तुमच्याला विश्वस्त म्हणून जबाबदारी. आज तीन वर्षे तुमची जबाबदारी असताना तुम्ही पस्तीस वर्षाचा हिस्सा घेतायच काय सर?
अहो, त्यांचं पोरगा नको पोर बसायला, ते पोरगा नको बसायला.
एवढी काळजी तुम्ही का करताय? मग नाना ही संस्था तुम्ही उभा केली, गुरुजी तुम्ही सर्वांनी मिळून आपण उभा केली, ही संस्था नक्की तुमच्या लेकराबाळासाठी उभा केली का जी कोण उद्योजक येणार आहे त्याच्या लेकराबाळासाठी उभा केली, ही सवाल आता खरं तर उभा राहील. त्यामुळं आपण उद्याच्या काळामध्ये अजून बी ते तपासताय, अजून बी लोकांवर दबाव टाकताय. जी लोक आज आले त्यांचा बघायला बाहेर माणसं आहेत. परवा आम्ही एक पत्र देण्यासाठी आयुक्ताला म्हणून एक शंभर दोनशे सह्या आम्ही अचानकपणे गोळा केल्या एक दोन तासामध्ये आणि एक पत्र नॉमिनल आम्ही आयुक्ताला किंवा ह्या गोष्टीला आमचा विरोध आहे म्हणून एक प्राथमिक पत्र आम्ही दिलं, तर त्या सह्या केलेल्या लोकांच्या घरोघर कालपासून माणसं की तुम्ही सह्या माघारी देता का, तुम्ही सह्या माघारी देता का. म्हणजे आज इतकी दयनीय अवस्था होऊन ही संस्था तुम्ही पस्तीस वर्षासाठी देत असताना देखील तुम्हाला ही संस्था सोडण्याचा मोह होत नाही. आज विष्णुभाऊ तुम्ही मगाशी मुद्दा मांडला आमच्या अनामत रकमेचं काय, अनामत रकमा त्या लोकांना सभासद करावं म्हणून गेली सहा वर्ष झाला आपण साखर संचालकाकडे लढतोय, परंतु त्यांना ते सभासद घेऊन काय करून घ्यायला तयार नाही. पण मागच्या पंधरवाड्यामध्ये चंद्रभागेवरती आपल्या कारखान्यावरती चेअरमन साहेबांनी ज्या त्या गावातील विश्वासू माणसं बोलवली, ती जी काय एक पंधरा हजार लोकांची अनामत लोकांची यादी आहे आणि त्यामध्ये कोण आपले विश्वासू आहेत त्या लोकांच्या खुणा करून घेतल्या, बाबा ह्या लोकांना आपण यांचे साडेसात हजार रुपये पूर्ण आहेत आणि आपले विश्वास. म्हणजे माणूस म्हणतोय ना ते आता की सगळं सोडून दिलं, सगळं पस्तीस वर्षासाठी द्यायला लागला, तरी देखील अजून तुम्ही आपला कोण आणि परका कोण ह्याच्याच खुणा करून घेताय लोक. आणि ही सगळी लोक दादानी कमावलेली, त्या यादीत असणारा प्रत्येक माणूस हा वसंतदादाचा शिलेदार आहे. तुला कोणाची जरी ओळख नसली तर ही सगळा वसंतदादाचा परिवार आहे, ह्याची जाणीव आपण ठेवा. मी त्यांना देखील हात जोडून विनंती करणार, स्वर्गीय वसंतदादांनी या माळरानावरती मोठ्या कष्टानं सर्व सहकाऱ्यांच्या मदतीनं आपल्या सर्वांच्या ताकदीनं शक्तीनं पैशानं ही जी काय नंदनवन फुलवलेलं आहे, हे कोणाच्याही घशात तुम्ही घालू नका. तुमच्या वडिलांनी खूप कष्ट करून खूप यातना भोगून आणि सर्वांच्या मतीने संस्था उभा केलेली आहे, तर या संस्थेला भाड्यानं देऊन एवढं मोठं महापाप तुम्ही करू नका. या सभासदामध्ये अकरा हजार सभासद आहेत. जर संस्था चालवणं तुम्हाला आता शक्य राहिलेलं नसेल तर आपण बाजूला व्हा. ह्या अकरा हजारापैकी कोणीही माणूस पुढे येऊन ही संस्था सक्षमपणे चालवू शकतो. जर तुम्हाला येत नाही याचा अर्थ कोणालाच येत नाही असा होऊ शकत नाही. आज जर जो माणूस कारखाना घेणार आहे त्या माणसाला ही संस्था घ्यायला लागला एखादी गोष्ट.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी झिरो टक्के मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. पी व्ही सी फिटिंग उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार उठ बस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये Can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता नरुटे कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कुरुल रोड, मोहोळ. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस, अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट.